तुम्ही जर कोकणात एखाद्या शांत, स्वच्छ आणि समुद्र किनाऱ्यालगत असणाऱ्या ठिकाणाच्या शोधात असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आज आपण भेट देणार आहोत devgad तालुक्यातील tambaldeg येथील monkey retreat beach रिसॉर्टला. तांबळडेगचा समुद्रकिनारा सिंधुदुर्गातील सर्वात सुंदर किनाऱ्यांपैकी एक आहे आणि monkey retreat beach resort तुम्ही पाहाच. या रिसॉर्टला monkey retreat असं नाव देण्यामागं इथं आढळणाऱ्या माकडांची मोठी संख्या कारणीभूत आहे. निरनिराळ्या फुलझाडांनी सजलेल्या या रिसॉर्टमध्ये मी सगळ्यात जास्त उत्सुक होतो ते म्हणजे इथला swimming pool पाहण्यासाठी. इथं ए सी आणि नॉन ए सी अशा दोन्ही प्रकारच्या खोल्या उपलब्ध आहेत. खोल्या मोठ्या आकाराच्या आणि आकर्षक आहेत. शिवाय खोल्या swimming pool लगतच आहेत. अब जाएंगे बीच पे. रिसॉर्टपासून बीचवर पायी चालत पोहोचायला एक मिनिट खूप झालं. पावसाळ्यातला समुद्र हा एक विलक्षण अनुभव असतो. असं वाटतं जणू ढगांनी भरून आलेलं आभाळ जणू समुद्राशी काहीतरी कुजबूज करतंय. बदललेल्या वातावरणात समुद्राचा रंगही आता निळा दिसत नसून राखाडी दिसतोय. लाटांची जणू आपसात स्पर्धाच लागली आहे. प्रत्येक लाट आपला दरारा दाखवत किनाऱ्यावर आदळते. या दिवसातला समुद्र म्हणजे खोल, धोकादायक आणि बेभान. खवळलेल्या समुद्राकडे पाहताना भीती आणि आकर्षण यांचं एक अनोखं मिश्रण जाणवतं. एकीकडे तो जीव घेणारा तर दुसरीकडे जिवंत वाटणारा असतो. त्याच भारलेल्या मनस्थितीत मग आम्ही गजबादेवीच्या दर्शनाला निघालो.
गजबादेवी मंदिर हे tambaldeg आणि mithbav गावातील श्रद्धेचं केंद्र आहे. गजबादेवी ही जागृत देवता मानली जाते आणि तिच्या दर्शनासाठी भाविक मोठ्या संख्येने येतात. मंदिर समुद्र किनाऱ्यालगत डोंगराच्या कुशीत वसलेलं आहे. इथून मिठबावच्या समुद्र किनाऱ्याचा विहंगम नजारा दिसतो. मंदिराच्या परिसरात बसण्यासाठी सोयी सुविधा केलेल्या आहेत. येथील शांतता, निसर्ग सौंदर्य आणि धार्मिक वातावरण पर्यटकांना आकर्षित करतं. मंदिरालगतच उत्तरेकडच्या बाजूला श्री दांडगा देवी म्हणजेच भवानी देवीचं मंदिरसुद्धा आहे. मंदिराच्या मागच्या बाजूने काही अंतर चालत गेल्यानंतर समुद्राचं आणखी एक अत्यंत सुंदर असं रूप आपल्याला पाहायला मिळतं. तांबळडेगचा समुद्र सुंदर तर आहेच, पण इथली जैवविविधतासुद्धा वाखाणण्याजोगी आहे. ऑलिव्ह रिडले या प्रजातीची कासवं दरवर्षी अंडी घालण्यासाठी या किनाऱ्यावर येतात. थंडीच्या दिवसात आपण या किनाऱ्यावरती डॉल्फिनसुद्धा पाहू शकतो. आकाशात उंचच उंच भरारी घेणारा समुद्राचा अनभिषिक्त सम्राट समुद्र गरुड आम्हाला दिसला आणि मग मन शांत झालं आणि मग आम्ही निघालो पोट शांत करण्यासाठी. इथं शाकाहारी, मांसाहारी Malvan थाळी तर मिळतेच, त्याचबरोबर इथं पंजाबी डिशसुद्धा मिळतात. मी आज दाल खिचडी मागवली आहे आणि खरोखर उत्तम झालेली आहे, छान आणि मस्त आहे अगदी.
भरपेट जेवण झाल्यानंतर आता रिसॉर्ट पासून पुढे दीड किलोमीटर अंतरावरती संगम पॉइंट आहे, जिथं नदीचा आणि समुद्राचा संगम झालेला आहे, तो बघायला आता आपण जातोय.
आणि आता आपण संगम पॉइंटला पोहोचलेलो आहोत. समुद्र प्रचंड खवळलेला आहे, वारा बेभानपणे सुटलेला आहे आणि इथं अन्नपूर्णा नदी आणि अरबी समुद्र यांचा संगम झालेला आहे, म्हणून आपण या पॉइंटला संगम पॉइंट असं म्हणतोय. उजव्या बाजूला म्हणजे पूर्वेकडून अन्नपूर्णा नदी आलेली आहे आणि माझ्या मागच्या बाजूला आपल्याला संगम झालेला दिसतोय.
नदी आणि समुद्राच्या या संगमाचं हे दृश्य खरोखरच विलोभनीय आहे. tambaldegच्या या समुद्रकिनाऱ्यावर कसलीही गर्दी नाही, गोंगाट नाही, फक्त आपण आणि निसर्ग. तिन्ही सांजेच्या संधीप्रकाशात मग monkey retreat beach resort तांबड्या रंगाच्या दिव्यांनी उजळून निघतं. एकंदरीतच मंकी रिट्रीटमधील माझा आजचा अनुभव एकदम सॉलिड आणि पॉझिटिव्ह होता.
सूर्यास्त होईपर्यंत समुद्र किनाऱ्यावर थांबून नंतर तुम्ही रिसॉर्टमधील या पूलजवळ बसून चहा घेऊ शकता. अगदी मी घेतोय तसाच.
शहरातील रोजच्या धकाधकीच्या आयुष्यातून थोडी शांतता आणि निवांतपणा तुम्हीही जर शोधत असाल तर मंकी रिट्रीटला जरूर भेट द्या.